देशपातळीवरील उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा द्वितीय पुरस्कार श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यास प्रदान करण्यात आला. National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा हंगाम 2022-23चा देशातील उच्च साखर उतारा विभागातील तांत्रिक कार्यक्षमतेचा दुसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार काल 10 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर, उत्तर प्रदेशचे गन्ना मंत्री लक्ष्मी नारायण चौधरी, नॅशनल फेडरेशन अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, गुजरातचे माजी सहकार मंत्री ईश्वरसिंह पटेल यांच्या हस्ते व आदी मान्यवरांच्या उपस्थितीत श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्यास हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावर प्रतिक्रिया देताना श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना चेअरमन सत्यशील शेरकर म्हणाले की, आपल्या विघ्नहर साखर कारखान्याच्या बाबतीत मला कायम मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नेते आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर शेठबाबा व कारखान्याच्या उभारणीत योगदान दिलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळी, मार्गदर्शक यांच्या विचारांना पुढे नेऊन कारखान्याची यशस्वी वाटचाल अशी सुरू राहणार आहे. तसेच यापुढच्या काळातही सभासद व शेतकरी बांधवांचे हित जोपासण्याचे काम सर्वश्री संचालक मंडळाच्या वतीने केले जाईल, अशी भावना त्यांनी व्यक्त करीत आपली प्रतिक्रिया दिली. तसेच हा पुरस्कार आमच्यावर विश्वास ठेवणारे सभासद, समस्त शेतकरी बांधव व शेतकऱ्यांच्या हिताचा दृष्टिकोन ठेवून प्रामाणिकपणे काम करणारे अधिकारी व कर्मचारी वर्गाला समर्पित करतो, असेही त्यांनी यावेळी म्हटले. यावेळी साखर उद्योगातील मान्यवर मंडळी, कारखान्याचे सर्वश्री संचालक मंडळ, युनियनचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. Day Today News, Nivruttinagar.
Technical efficiency का द्वितीय पुरस्कार श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, महाराष्ट्र को दिया जा रहा है. Chairman Shri Satyasheel Sherkar, vice chairman Shri Ashok Bhagwant Gholap जी मंच पर और डायरेक्टर्स और मैनेजिंग डायरेक्टर्स.